हा बघा आपला केळीचा घड काल संध्याकाळी दाणे दाणे आहेत.
कंपोस्ट खत आहे, लेंडी खत सारखं बघ.
हां, आणि ते सूप कसे आहे बारकेवाले? शेरू मार दे.
अळूची पानं गेली सगळी.
तो भार किती आहे त्या ह्याचा?
तेल उचलूक लागला, तेल घेऊक लागला.
शेरू ये.
तेल कशा घ्यायची? हा बघ, हा बघ, तो साफच गेला. तो काय तसं काय नाही.
तो हा पण मोडून टाका काका, तो पण त्याला पण हे माझा पुदिना आहे तिथं
पहिलंच मोड आलूची पानं बघ किती गेली. अरे तो ह्याच्यात ना घ्या.
काढू का पुदिना आहे पानं होईल का उचलायला?
ती होय की.
माझी पानं गेली सगळी.
त्याच्या काय झालं? पानं.
ही बघा पानं किती माझी झोपली पूर्ण पानं.
हे घे, ए तेल घ्यायची आतमध्ये ती.
काकाला ते आधी तोडायला मदत करू जा.
हा ते करतो पहिले, ते केल नको दाखव खाली.
कोयता पाहिजे काकाला, कोयता चांगला धार वाला आहे तो काय
अळूची पानांना काय होत नाही, वरती दाखव, उभी राहते परत.
उभी राहतील ना. तर सोमवारी संध्याकाळी की नाही काढलेली क्लिप आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्या शेअर केलं होतं की केळ्या बघा आपली पडली पावसामुळे, त्याच्यामुळे मग इथे ना केळ ती काढून घेतलेली आहे. तो लावायचा. तर हा बघा आपला केळीचा घड काल संध्याकाळी काढलेला, आत्ता तुम्हाला मी दाखवते. काल ना राहून गेलं जरा, लाईटसुद्धा गेली होती आमच्याकडे त्याच्यामुळे. तर आता जरा गोणीमध्ये बघा, ही गोणी घेतली, त्यात भरून ठेवायचे. चुना लावणारच पण इतक्यात नाही. कधी लावायचं चुना?
एक दोन दिवसात बघूया त्याचं काय प्रगती होते.
हां, कारण चुना लावला तर पटकन पिकेल ना, त्याच्यामुळे जरा थांबणार आहोत दोन दिवसानंतर.
ते अशीच पिकतील मला वाटतंय.
हां, बिना चुन्याची ना एवढं भार झाले ना ते आपोआप तुटली केल.
हम्म. हम्म.
आता भरून ठेवायचं. तर पाणी बघा तापत ठेवलं आहे आणि कुकर लावलेला आहे भाग्या शेरू यांचा. आणि हे बघा, हे वाल रात्री भिजवले होते, त्यातलं जरा पाणी ना काढून टाकते. मोड आणायचेत, म्हणजे जेवणाची तयारी चालू आहे लवकर लवकर असं. चला, हे बघा लादी कधीपासून पुसलेली आहे, अजून सुकली नाही आहे. मी चालली आता फुलं काढायला. पाऊस पडेल कधी पण. वाजले सकाळचे साडेआठ. आभाळ असं भरलेलं आहे, म्हणजे कालपासून भरपूर असं पाऊस पडतो इथे. चला फुलं काढून घेऊया. वाघ्या पण अजून आले नाही आहेत, येतील आता. आज ना आपल्याकडे जास्वंदीची फुलं भरपूर आहेत, तुम्हाला दाखवते.
पाऊस रिप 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 बारीक बारीक पडतोय. हे बघा भरपूर जास्वंदी आलेली, जवळजवळ सात आठ जास्वंदी आहेत. आणि ती गुलाबी रंगाची जास्वंदी आहे ना, ती सुद्धा फुलली आहे आपल्याकडे. आज आहे ना बागेतलं पण काम करायचं आहे, खूप काम आहे आज. बघू आता कसं जमतंय ते. हे बघा हे फूल किती छान आहे ना. आला पाऊस, आला पाऊस आला, पळा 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 पळा, आला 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 आला. हा बघा आला, चला चला चला, भिजायला होईल. आणि ही बघा दोघं जण, दोघं आलेत बघा आता. कधीचे खेळायला गेलेत. हे बघा ह्यांचा अवतार तर बघा, हा कसे चिखलाने बघा माखून आलेले आहेत. काय ह्यांना करायचं? हां काय रे, चला ह्यांना पहिल्यांदा बांधते मी, नाहीतर ना पूर्ण माझं अंग ना घाण करून टाकतील. शेरू कुठे गेलात रे, कुठे गेला? हाता बघा काळा नुसता हे झालाय. काल त्याला आंघोळ घातली, आज पूर्ण हे होऊन आलेलं आहे. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज ना मंगळवार आहे आणि आम्हाला की नाही बाजारात जायचं आहे, आठवडे बाजारामध्ये, त्याच्यामुळे थोडीशी आमची घाईघाई चालू आहे. देवपूजा करायला घेते आता. पाऊस बघा ना चालू झाला, फुलं काढायला जायचं म्हणून बाहेर पडले तर पाऊस नेमका चालू झालेला आहे. आणि आता दोघं जणांना भरपूर असे घाण होऊन आलेत. बघूया कुणालचे बाबा काय करतात, त्यांना आता पुसून काढतात का धुवून काढतात ते बघू. तर ते आता गेलेत आंघोळीला, तर पटापट घरातलं काम आवरून आम्हाला जायचं आहे. आणि बागेत पण आपल्या आज भरपूर काम करायचं आहे, म्हणजे खत पाणी करायचं आहे वेलींना. आपल्या काल जेव्हा आम्ही कणकवलीला गेलो होतो ना, तर तिकडनं खत आहे ना आणलेलं आहे, म्हणजे हे खत काय त्याला म्हणतात, कंपोस्ट खत होतं ना, ते आणलेलं आहे, तुम्हाला दाखवते नंतरला. आणि केळे वगैरे जी पडलेली आहे, काल तोडले ना, ते पण सगळं तिकडं उचलायचं आहे. म्हणजे असं खूप काम आहे आज, त्याच्यामुळे बघू आता कसं जमतंय जायला. टायमिंग माहीत नाही अजून, म्हणजे किती वाजता निघायचं आहे बाजारात जायला. माझी पण दोन तीन कामं आहेत म्हणून मला पण जाणं गरजेचं आहे, नाहीतर मी नव्हती जाणार, पण जायलाच हवं. हे बघा माझे हे सगळ्यात मोठं काम आहे, त्याच्यामुळे जाते आज मी. आता रोज रोज बाहेर जायचं म्हटलं ना की मला पण असं कंटाळा येतो, मग आल्यावरती सगळ्या कामाचा गोंधळ होऊन जातो घरातलं, त्याच्यामुळे. तर आता पाऊस जर असं थांबलेला दिसतोय, फुलं काढून घेते अगोदर. तू का वर बसलेला? ही बघा फुलं सगळी दबलेत, फुलं भरपूर फुलं आहेत आज. चाफा, मोगरा, जास्वंदी, जाई. अर्धी जास्वंदी नाही काढली, तशीच ठेवली झाडावरती, भरपूर होतील ना.
ऊन पण आलं बघ. तर कुणालच्या बाबांनी सुरुवात केली खत पाणी करायला. हे ना हे बाहेरून त्यांनी तोडून आणलं, आपल्या आड्याजवळ होतं. ह्याला काहीतरी म्हण चांदोड्याची पानं म्हणतात ना, चांदोड्यात ना,
चांदोडा का
चांदोडाच काहीतरी म्हणतात आमच्या इथे ह्या झाडाला. तर ते खतासाठी वापरणार आहेत ती पानंसुद्धा, आणि रुईची पानं पण त्यांनी आणलेली आहेत. सगळ्या वेलींना आपल्या खत पाणी करायचं आहे. आणि हे बघा ही रुईची पानं, आमच्या इथे रुईची झाडं पण भरपूर आहेत. आणि हे कंपोस्ट खत, पाणी सुटलं ना याला,
ते लगेच विरघळतं हातात. तो मला बोलला ना, तुम्ही हातात जरी दाबून गेलं ना तर लगेच विरघळणार.
हां. आणि ह्यात राख सुद्धा आहे बघा. आता हे सगळं बघू करतायत पटापट, थोडंफार तुम्हाला दाखवूया.
आता वेली फळं द्यायला लागल्यात ना, बारीक
हम्म, त्यांना खत पाणी पाहिजे, फळं धरायला लागली का.
फळं धरायला लागले. खत नाही दिलं तर फळं चांगली होणार नाहीत.
हम्म, कामं करायला घेतली का पाऊस पण बघा चालू झाला बारीक बारीक, ऊन पाऊस ऊन पाऊस. तर ही आपली इथे काकडीची वेल आहे.
असं सगळं थोडं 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 हलकं हलकं साफ केलं की माती टाकायची.
हम्म. मध्ये पण एकदा केलं होतं ना आपण खत.
यांना जरा चांगलं खत नाही भेटलंय. आता मध्ये केलं तेव्हाच, नाही तर हे मस्त झाले नसती ती.
हम्म.
मध्ये आपण खत केलं ना,
आज ना आम्हाला ही कोकमाची बघा झाडं आहेत ना आपली, त्यांना पण करायचंय असं मोठा खड्डा बिड्डा करून ते करायचंय. म्हणजे आता जमते का संध्याकाळी काय माहीत नाही, पण ते करायचंय. तीन झाडं आहेत ना आपली, त्यांना मोठा जर अशी गोल खड्डे करून मग ते खत बीत आपल्याला भरपूर असं त्यात पालापाचोळा टाकता येईल ना त्याच्यासाठी.
रत्तांबे रत्तांबे रत्तांबे
हां, कामं आता भरपूर होते त्याच्यामुळे राहिलंय. आता वाटतं हळूहळू आता सुरुवात करायची ह्या कामांना पण, झाडांच्या अळी वगैरे पाळायला वगैरे. राख टाकली पहिला, ते दाखव ना, ते आपण विकत आणलेलं आहे ते दाखव ना पहिला.
हे पण काय विकतच आणलेलं आहे, हे ऑर्गॅनिक आहे बायो.
हां, हे ऑर्गॅनिक हे खत आहे ना, बाहेरून आणलं हे विकत सगळं. म्हणजे भाज्यांसाठी बघा मिळतं ना. आता आमच्या इथे काय शेणबिन काय मिळत नाही, आपल्याकडे काय गाई गुरं नाहीत आमच्याकडे, त्याच्यामुळे मग हे असं आणून हे कंपोस्ट खत.
हा आठ खोलायला
आणि आता सुकं शेणबिन असं मिळत पण नाही ना पावसात, सगळं ओलं ओलं.
आठ घेत नाही.
हां,
हे बघ
दाखव जरा, जवळ कर जरा. हे बघा, हे असे दाणे दाणे आहेत.
कंपोस्ट खत आहे, लेंडी खत सारखं बघ.
हां, ते बकरीचं असं तसं. हे बघा, हे ना वीस रुपये किलोने भेटलं ना.
लेंडी खत, लेंडी खत सारखं आहे, कंपोस्ट खत आहे.
हे असं पाच किलो ना आम्ही आणलं काल कण कणकवलीवरनं. मागे जिकडनं बियाणं आण आणलं ना तिकडनंच आणलं हे.
कंपोस्ट आहे.
हे असं टाकायचं, किती टाकायचं तरी पण?
एक एक मुठ्ठीवर टाकलं आहे आपण.
हम्म, हम्म. पण हे रासायनिक नाही ना, सगळं ऑर्गॅनिक आहे.
हा ऑर्गॅनिक आहे, ह्याच्याने काय प्रॉब्लेम नाही.
हां, रासायनिक नाही.
त्यांनी सांगितलं ना, विचारलं दुकान, तो बोला काही याला काही होणार नाही तुम्हाला, कितीही टाका काय असं फरक नाही पडणार, त्रास नाही होणार त्यांना.
हां हां. अच्छा, म्हणजे रासायनिक खत नाही, हे सगळं ऑर्गॅनिक खतच आहे. म्हणजे शेण वगैरे असतं ना त्याच प्रकारे आहे ते.
सगळं झालं. चला त्या ह्याला दोन चार पानं टाकूया कुस करून,
आता ही रुईची पानं टाकणार आणि तिचं ह्याची पानं ती टाकणार आणि मग वर काय माती टाकली का झालं.
थोडी माती टाकून त्याला
हे असं खत पाणी आता हळूहळू सगळ्या वेलींना आपल्याला करायला घ्यायचं आहे. छान आपल्या वेली बघा झालेल्या आता तयार.
माती.
फळं अशी धरायला सुरुवात झाली का ते खत पाणी गरजेचं असतं. चला आता करून घेऊया सगळं. माझ्या खाली गाई करा, गाई करा, गाई करा, मी आली, चला. तर चला आता निघाली. कुणाच्या बाबांच्या गाडीचा आवाज. वाघ्या शेरू यांना जेवायला वर दिलं, त्यांचं सगळं आटपलं आणि आता निघाले मी. ही बघा दोघं जण, त्यांना म्हटलं घराची जरा राखण करा. शेरूचं तोंड बघा. हो मी खाऊ आणते हा. कुठे पण मी जायला निघाले ना का शेरूचं जरा असतं लहान मुलासारखं. दोघं पण झोपेला आले, झोपतील आता. पटकन येऊ, एक दीड तासामध्ये लगेच यायचे. जे काही गरजेचं सामान आहे ना ते घ्यायचं आहे, भाजीपाला वगैरे. झालं?
चल चल बाहेर
हां हां चला चला, उशीर होतोय खूप. दीड वाजला, दीड. आज सकाळपासूनच कामाला सुरुवात केली, पण घरातलं काम की नाही आज थोडंसं जास्त होतं, त्याच्यामुळे घरातून निघायलासुद्धा आम्हाला लेट झालं. म्हणजे घरातून निघे निघेपर्यंत जवळजवळ दीड वाजून गेलं होतं आणि पोचलो आम्ही एक पाच दहा मिनटामध्ये बघा बाजारात पोचलो. बाजारात गेलो, भरपूर अशी गर्दी होती, कारण आता बघा सणावाराचे दिवस चालू झालेले आहेत आणि गणपतीच्या दिवसांमध्ये बाजारामध्ये अशी गर्दी असते भरपूर. खूप काही सामान तिकडे विकायला वगैरे होतं, फळं वगैरे आणि गणपतीला जे काही डेकोरेशनला वगैरे बघा सामान लागतं ते सुद्धा होतं. भाजीपाला वगैरे सगळं कमी प्रमाणात होता, पण बाकीच्या ज्या इतर वस्तू असतात ना त्या पण भरपूर असं विकायला होत्या. तर इथे मी सुपं विचारली, सुपं छोटं सूप सांगितलं काहीतरी एकशे वीस रुपयाला आणि जे मोठं सूप दाखवलं ना ते काहीतरी दीडशे रुपयाला दाखवलं. आणि ही बघा ही फळं, फळंसुद्धा म्हणजे आता सणावाराचे दिवस आहेत ना त्याच्यामुळे, नाही तर फळं इतकी तरळ्याच्या मार्केटमध्ये नसतात कधी. आज भरपूर असे दिसले फळवाले. आणि हे बघा हे डेकोरेशनचं सामान वगैरे जे काही होतं ते, म्हणजे असं भरपूर असं मार्केट आहे ना अगदी तयार होता गणपतीसाठी. तर थोडंफार जे काही सामान आम्हाला खरेदी करायचं होतं ते आम्ही घेतलं. थोडीफार भाजीसुद्धा खरेदी केली आणि लवकरात लवकर घरी जायचं होतं, कारण माझं की नाही घरी एडिटिंगचं वगैरे काम बाकी होतं आणि त्याच्यामुळे लवकर आम्ही घरी निघून आलो. मग
ताप येतोय आणि असं दिसता.
मग काय तू काय बोल, चक्कर तर बोलत नाही मला.
चक्कर तुझी
गाडी गाडी
बरोबर ठेवली मी, तर रात्री फिरवणार ती गाडी.
ए माई चप्पल नाही का शेरू? चल खाऊ येते. खाऊ कोणाला खायचंय? खाऊ कोणाला खायचं? खाऊ जा, सुसू करून येते बाहेर जा.
झाला लघवी करून आला तो.
या माझी चोरडी का माझी बचडी कची गो लटते कची गो लटते कची गो गुल माझी चोर माझं बुबड्या लाजतो लाजतो लाडतो लाडतो. अरे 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 तो सोडतो. ए तू काय ते खाऊ खाऊ आणलंय आईने, खाऊ आणलाय. गुड बॉय. हा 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 त्याला घेऊ दे तुला घेतली ना मी. शेरू लय मार दे ना, लय मार दे शेरू. त्याला खाऊ खाऊ मी खाऊ आणते एकदम आवा बंद कर. खाऊ आणते खाऊ. बसा इथे खाली. गुड बॉय बनायचं. ए बघ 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 त्या विराटच्या मागे कसा बघ. ए खाऊ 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 कोणाला पाहिजे खाऊ? खाऊ कोणाला पाहिजे? खाऊ कोणाला पाहिजे माझ्या माझ्या आता लय मेला आगा बाई. मार शेरू, शेरू मार दे.
तो
ए बघ ना बघ ना.
तो उडी किती मारतो उंच तो.
ए लागतात ना, नको लागतात मला. तुला खाऊच नाही देणार, खाऊच नाही देणार बघ आता. काय करायचं तिला? ही बघा दोरी आमची रात्रीची. आणि कालोख बघ, तिकडची लाईट लावायला पाहिजे. बघा झोपले दोघं जण. इथं आपलं संध्याकाळचा दिवाबत्ती करून झालेलं आहे. आणि मी आता चालले किचनमध्ये. भाजी बघा आणलेली एक तशीच पडले, तुम्हाला मी दाखवते काय काय आणलंय पटकन. आजचा बाजार आमचा. पहिला आधी बाहेरची लाईट लावू दे, मागची. हम्म. तिकडची मागची लाईट लावतो, मागच्या साईडची. तर भाजी बघा तुम्हाला मी दाखवते. हे बघा टॅमॅटो आणलेले आहेत. किंमत तुम्हाला सांगते, आमच्या इथे तीस रुपये किलोने आहेत, पण पंचवीसने मागितले ना तेव्हा दिलेत त्यांनी. आणि दोन किलो आणलेले आहेत टोमॅटो. भाजी सगळी धुवायची बाकी आहे आता. अशी मी ना मगाशी खोलून ठेवले. हे सफरचंद किती कसे किलो आहेत? दीडशे रुपये ना, दीडशे रुपये किलो. फळं खूप महाग झालेले आहेत. हा पुदिना आणला आहे दहा रुपयाचा, साफ करून ठेवला आहे. आणि भाजी बघा, भाजी चार पाचच भाज्या आणलेल्या आहेत. आणि मला वाटत नाही आता पुढच्या आठवड्यात भाजी आणायला लागेल असं. आपली घरची भाजी की नाही तयार होईल आता हळूहळू. कोबी आणि ह्याला म्हणतात पापडी, ही दहा रुपयाची पापडी आहे. लिंबू, बटाटे, बटाटे खूप महाग आहेत. आलं, आलंसुद्धा महाग आहे ना आपल्याकडे. वांगे आणलेत पाव किलो, सिमला मिरची आणि भेंडी, बस एवढ्या चार पाच भाज्या. आणि भरपूर आहेत या भाज्या, कारण कडधान्य पण असतं ना. नारळ घेतलेले आहेत आणि साखर एक किलो आणलेले आहे, म्हणजे आहे साखर तर पण म्हटलं एक किलो घेतली. फक्त हा इतकासा बाजार. आणि वाघ्या शेरू यांचं चिकन जे असतं ना ते आणलेले आणि दूध ते फ्रीजमध्ये ठेवले.
पण हे सगळं गरजेचं होतं हां सामान <laughs> हवंच असं, मी फ्रीज खाली असेल तर जमत नाही ना. तर चला आता आणलेला भाजीपाला आहे तो फ्रीजमध्ये भरून ठेवते आणि आता रात्रीचं जेवण करायचं आहे. म्हणजे डाळ भात आहे, फक्त चपाती आणि भाजी करायची, एक पाच सहा चपात्या आणि जराशी भाजी करायची की झालं मग. आज जरा थोडासा दिवस आमचा धावपळीत गेला आहे, थोडंसं काम ना आमचं राहिलं बागेचं, आता संध्याकाळी करायचं होतं पण थोडंसं आम्ही आळस केला, म्हटलं बाजूला राहू दे, उद्याला म्हटलं होऊन जाईल असं. तर चला मग आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.